विनापरवाना आयुर्वेदिक औषधी निर्माण करणाऱ्यांवर थेट कारवाई करण्यास अन्न औषध प्रशासन विभागाकडून टाळाटाळ. शहादा येथील मलोणी शिवारातील विनापरवाना आयुर्वेदिक औषधी निर्मिती करणाऱ्या तायखे हेल्थकेअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याच्या संचालकाविरुद्ध कारवाई गुलदस्त्यात असून अन्न व औषध प्रशासनाकडून गुन्हे दाखल करण्याबाबत दिरंगाई होत असल्याने नागरिकांमध्ये या प्रशासनाच्या विरोधात तीव्र असंतोष व्यक्त होत आहे. त्यामुळे अन्न व औषध प्रशासन विभागाने नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळणाऱ्या सदर कंपनीच्या संचालकाविरुद्ध कुठलीही कारवाई केली याबाबतचे चित्र स्पष्ट करणे आवश्यक आहे. शहादा येथील मलोणी शिवारातील तायखे हेल्थकेअर या बनावट आयुर्वेदिक औषध निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या पथकाने धाड टाकत दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कारवाई केली होती. तत्पूर्वी या कारखान्याच्या पुणे येथील कोंढवा परिसरात असलेल्या कंपनीच्या मुख्य कार्यालयावर औषध प्रशासन विभागाने कारवाई करत मोठ्या प्रमाणात औषध साठा जप्त केल्यानंतर शहादा येथील कारखान्यावर कारवाई करण्यात आली होती. या कारखान्यात क्लब ड्रीम आयुर्वेदिक चूर्ण पावडर, गोल्डन नाईट च्यवनप्राश आणि इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक औषधे विनापरवाना निर्मिती होत असल्याचे अधिकाऱ्यांना आढळून आले होते. अधिकाऱ्यांनी कारखान्यातील आयुर्वेदिक पावडर, सिरप, सेमी सॉलिड मिश्रण, कच्चा व पक्का माल निर्मितीसाठी लागणारी यंत्रसामग्री, उपकरणे यांच्यासह सहा लाख सत्तेचाळीस हजार सातशे नव्याण्णव रुपयांचा साठा जप्त करून अवजड यंत्रसामग्री कारखान्यातच जागेवर सील करण्यात आली. ही कारवाई औषध निरीक्षक किसू देशमुख यांच्या पथकाने केली होती. या कारवाईनंतर तायके हेल्थकेअर कारखान्याचे संचालक जकीर शेख व शेख इंतेखाम याकूब यांना अन्न व औषध प्रशासनाच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती अश्विनी जमादार यांनी नोटीस बजावल्यानंतर खुलासा सादर करण्याचे आदेश येऊनही संबंधितांनी खुलासा सादर केला नव्हता. त्यामुळे अन्न व औषध प्रशासन विभागाचा नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळणाऱ्या अशा महाभागांना कायद्याचा धाक आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होत असून अन्न व औषध प्रशासन विभागाच्या कारवाईबाबतच संशय निर्माण होत आहे. दरम्यान कारखान्याच्या संचालकांकडे औषध निर्मितीसाठी लागणारा परवाना नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली असताना थेट कारवाई अद्याप झालेली नाही. तसेच औषध निर्मितीसाठी लागणारा कच्चा व पक्का माल प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यास दोन महिन्याचा कालावधी जाऊनही त्याबाबत माहिती देण्यास अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम पाहता अन्न व औषध प्रशासन विभागाकडून संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असून यात काही आर्थिक साटेलोटे तर झाले नाही ना, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे.